तुम्ही काय काय उपग्राग केले मला बोलायला जाऊ नका योग्य वेळ आल्यानंतर तुम्ही काय केलं नाही केलं सांगावं लागेल पवार म्हटले गेले तिकीट कापण्यामध्ये मी पण काही केलं तुम्हाला सांगतो भारतीय जनता पार्टी आहे मी काही सांगितलं त्यांचं तिकीट मी किंवा गिरीश कोटी कापलं असं नाही भारतीय जनता पार्टी ही सर्व विचारांनी करणारी आहे त्यांची तिकीट सविस्तर कापायची कारण जर पहिले त्यांना विचारा की तुमचं तिकीट पक्षाने का नका अशा पद्धतीने जाऊ नका ठेकेदारांना ब्लॅकमेल करू नका या सगळ्या सूचना त्यांना देण्यात आल्या होत्या या गावामध्ये कत्तल कारखाना कोणाच्या आशीर्वादाने मला कत्तल कारखाना कोणाच्या तुम्ही जर एवढे श्रेय घेतात की मी हे केलं ते केलं कत्तल कारखाना कत्तल कारखाना बावीस एका मध्ये त्याच्या फुटिंग तयार व्हायला लागल्या होत्या कोणालाही माहिती नव्हतं हा कारखाना कोणाच्या आशीर्वादाने आला तो कसा आला त्याच्यासाठी तुम्ही काय तजुरी केल्या हे जनतेला कळवू द्या हे वरिष्ठांना कळलं अगदी भाऊ चव्हाण वकिलाने के जे केलं ऍडव्होकेट चव्हाण पुण्याला त्याचे सगळं कागदपत्र पत्र चाळीज पुरवणे गेले त्याचे सगळे व्हिडिओ आणि फुटेज आणि पुरावे हे संबंधांकडे पोहोचले आणि असं केल्यावर आपण म्हणत असतो की आमच्यावर अन्याय झाला तर आपण काय चुकलं हे पहिले आत्मपरीक्षण आपण करावं ही माझी त्यांना विनंती भी असेल भीता हुआ कल छोड हे जे करत असताना भविष्यात हा राजकीय संघर्ष न वाढवता तालुक्याला काय देता येईल आपण तालुक्याला विकासाच्या संदर्भात आपण बहुतेक मला ग्रामीण रस्ते मोठ्या प्रमाणात दिले म्हणजे मला